ही घटना जरा वेगळीच आहे, कारण की आजकाल दहावीतली मुलं काय करतील हे सांगता येत नाही. त्याचबरोबर आजकालच्या ज्या महिला आहेत त्यासुद्धा प्रचंड बिघडलेल्या आहेत. कुठेतरी टी व्ही, मोबाईल फोन याच्यामुळे महिला, मुलं हे बिघडलेले आहेत. मग असं दहावीतील मुलांनी काय केलेलं आहे पहा. त्या पस्तीस वर्षाच्या महिलेने असं त्याच्यासोबत काय केलं आणि त्यानेही काय केलं ते पुढे पहा. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर Gunhegari Vasana या चॅनलला तुम्ही जरूर सबस्क्राईब करून घ्या. आता दहावीतील मुलं जे आहे त्यांना अजिबात गांभीर्य राहिलेले नाही. जेव्हा परीक्षा असतात ते अभ्याससुद्धा करत नाहीत. मग मोबाईल फोन, टी व्ही याच्यामुळे ते वेगळ्याच संकटात सापडतात किंवा त्यांना वेगळंच वळण लागतं. मग या घटनेमध्ये या दहावीतील मुलाने अशी काही मागणी केली आणि त्यानंतर महिलेची सुद्धा ती मागणी होती आणि दोघांनी असं काय केलं की अक्षरशः संपूर्ण महाराष्ट्र हादरून गेला. आता या घटनेमध्ये ज्यावेळी आपल्याला एकटं वाटतं त्यावेळी वाटतं की कोणीतरी आपल्यासोबत असावं, कोणीतरी आपलं ऐकावं. पण अनेकदा मनातल्या गोष्टी सांगण्याच्या नादात आपण चुकीच्या लोकांवर विश्वास ठेवतो, नंतर तेच लोक फायदा उचलतात. आणि याच दहावीतील मुलाने असा फायदा उचलला की तुमच्याही पायाखालची जमीन सरकेल, तुम्हालाही धक्का बसेल. त्या महिलेला कधीच वाटलं नव्हतं की दहावीतील मुलगा जो आहे फक्त तो दहावीतच आहे, परंतु असं काय करेल की त्या महिलेला कधी वाटलंही नव्हतं. आता ही महिलासुद्धा तिला एकटेपण आलं होतं आणि तिचा नवरा होता, परंतु तिला एकटेपण आलं होतं. आणि ज्यावेळी आपल्याला एकटं वाटतं त्यावेळी वाटतं की कोणीतरी आपल्यासोबत असावं, कोणीतरी आपलं ऐकावं. पण अनेकदा मनातल्या गोष्टी सांगण्याच्या नादात आपण चुकीच्या लोकांवर विश्वास ठेवतो, नंतर तेच आपला फायदा उचलतात. मग त्या महिलेला एकटेपणा का आला आणि त्यानंतर त्या दहावीतील मुलाने कसा फायदा घेतला आणि महिलाही फायदा घेण्याच्या नादात होती, परंतु तिच्यासोबत पुढे काय घडलं तेही पहा. ही संपूर्ण घटना नक्की काय आहे ते पाहूयात. आता या महिलेचा नवरा आणि ते शहरात आले आणि शहरात आल्यानंतर मग ते एक रूम घेऊन राहत होते. नवरा जो होता तो कामाला जात होता, परंतु महिला तिच्या नवऱ्याला कंटाळली, कारण तो तिला मारहाण करायचा. महिलेची नंतर इंस्टाग्रामवर एका युवकासोबत ओळख झाली आणि तोच युवक जो होता तो दहावीमध्ये शिकत होता, तोही इंस्टाग्राम चालवायचा. नंतर महिला एकटी पडल्यामुळे तिने असा विचार केला की कुठेतरी आपण सोशल मीडियावरती यावं आणि सोशल मीडियावरती आल्यानंतर ती इंस्टाग्रामवरती आली. इंस्टाग्रामवर आल्यानंतर ती दहावी त्या दहावीतील मुलाशी मग तिची चॅटिंग सुरू झाली. परंतु पुढे आपल्यासोबत असं काय घडेल असं तिला कधीही आयुष्यात वाटलं नसेल, कारण की आजकालची जी दहावीतील मुलं आहेत ती खूप वाईट वळणावरती गेलेली आहेत, त्यांना वेगळंच वळण लागलेलं आहे. कुठेतरी संगत, मोबाईल फोन, टी व्ही यांच्यामुळे किंवा सिनेमे यांच्यामुळे मुलं जी आहेत ती बिघडत चाललेली आहेत. आणि त्याचबरोबर यामध्ये महिलेची सुद्धा चूक आहे, ती तुम्हाला व्हिडिओच्या पुढे पाहायलाच मिळेल.
नवरा आपल्याला कसा त्रास देतो त्याबद्दलची गोष्ट महिला युवकाला सांगू लागली. म्हणजे त्या दोघांची ओळख झाल्यानंतर दहावीतील मुलाला ती महिला जी आहे ती सांगू लागली की मला नवरा असा त्रास देत आहे. मग हळूहळू दोघांमध्ये जवळीक वाढली. रोज तो युवक महिलेला फोन करू लागला आणि त्यानंतर मग व्हिडिओ कॉल सुरू केले. नवरा झोपल्यानंतर तो महिलेला व्हिडिओ कॉल करायचा. या दरम्यान मग ही संपूर्ण घटना घडलेली आहे आणि त्यानंतर पुढे गोष्टी ज्या होत्या कंट्रोल बाहेर गेल्या. मग त्यानंतर ही घटना जी आहे ती भयानक वळणावर गेली. दहावीतील मुलगा असे काही मागणी करेल असं त्या महिलेला कधी आयुष्यात वाटलं नसेल. तिच्याही पायाखालची जमीन सरकली आणि त्यानंतर तिने सुद्धा मग नवरा त्रास देत आहे म्हणून त्याच्याकडे जे व्हिडिओ कॉल, त्याचबरोबर चॅटिंग या सर्वांमध्ये ती पडली होती. आता ती काय मागणी होती आणि त्यानंतर असं काय घडलं होतं ते पहा. आता पोलिसांना ती सांगत होती की माझा नवरा मला मारहाण करायचा, त्याच्या या वागण्याला कंटाळून मी इंस्टाग्राम अकाउंट उघडलं आणि इंस्टाग्रामवर मग रील्स पाहत होते. त्यानंतर त्याच्या या जाचाला कंटाळून इंस्टाग्रामवर मग माझ्या माझी एका मुलासोबत मैत्री झाली. स्टार्टिंगला तर आम्ही फक्त चॅटिंग करायचो, परंतु ही चॅटिंगमध्ये व्हिडिओ कॉलमध्ये गेली. त्यानंतर त्या दहावीतील मुलाला मी त्याला मित्र समजू लागले. मी त्याला माझ्या मनातलं सर्व काही सांगितलं. युवकाने माझ्याकडे फोन नंबरसुद्धा मागितला. मी सुद्धा त्याला माझा फोन नंबर दिला. तो रोज मला फोन करायचा. नंतर व्हिडिओ कॉलचा हट्ट धरू लागला. त्याने मग महिलेने सांगितलं की व्हिडिओ कॉलवर आपण पाहू बोलू शकत नाही, तरीसुद्धा त्याने हट्ट धरला आणि शेवटी व्हिडिओ कॉलची जी मागणी होती त्या महिलेने सुद्धा पूर्णच केली. पीडितेने सांगितले की नवरा झोपल्यानंतर मी त्याच्याशी व्हिडिओ कॉलवर बोलायची. त्याने मला आश्वासन दिलेलं की मी व्हिडिओ कॉलवर बोलत आहे, परंतु याचा गैरफायदा होणार नाही असं त्याने मला आश्वासन दिलं. मग बोलत बोलत एके दिवशी त्या दहावीतील मुलाने ती मागणी केली आणि त्या मागणीवरूनच मग हे संपूर्ण प्रकरण घडलं. दहावीतील मुलाने मग ती मागणी केली आणि त्या महिलेने मग नकार दिला. नकार दिल्यानंतर मग त्याने अगोदरच व्हिडिओ जे होते ते रेकॉर्ड केले होते. मग त्याच व्हिडिओचे त्याने अश्लील व्हिडिओ बनवले. नंतर त्याने माझ्याकडे पन्नास हजार रुपये मागितले. पैसे नाही दिले तर व्हिडिओ व्हायरल करण्याची धमकी दिली. त्या मुलाला एडिटिंग येत होती आणि याचाच त्याने फायदा घेतला. एडिटिंग करून त्याने माझे अश्लील व्हिडिओसुद्धा बनवले होते. नंतर पन्नास हजाराचे तब्बल पन्नास हजार रुपये माझ्याकडे मागितले होते. पैसे नाही दिले तर व्हिडिओ व्हायरल करण्याची धमकीही दिली. मी माझा नाईलाज त्याला सांगितला, इतके पैसे माझ्याकडे नव्हते. नंतर त्याने खरंच माझा व्हिडिओ व्हायरल केला. मी त्याच्या अनेक मागण्या पूर्ण केल्या होत्या, फक्त पन्नास हजार रुपये दिले नाही म्हणून तो माझ्यासोबत असंच वागला. नवरा आपल्याला कसा त्रास देतो त्याबद्दलची सर्व हकीकत त्या महिलेने त्या दहावीतील मुलाला सांगितली होती. मग दहावीतील मुलाच्या मनात वेगळंच काहीतरी चालू होतं. मग हळूहळू दोघांमध्ये जवळीक वाढली. रोज तो दहावीतील मुलगा जो होता तो महिलेला फोन करायचा आणि फोन केल्यानंतर नंतर व्हिडिओ कॉलची मागणी केली होती आणि व्हिडिओ कॉलला नकार आल्यानंतर मग त्याने ती मागणी केली आणि महिलेने त्यालासुद्धा नकार दिला.
आता त्या गोष्टीला नकार मिळाल्यानंतर मग तो प्रचंड रागवला आणि रागवल्यानंतर अक्षरशः त्याने पन्नास हजार रुपये मागितले होते. आता पन्नास हजार रुपये मागितले, परंतु महिला म्हणाली मी पन्नास हजार रुपये देऊ शकत नाही. तो आणखीनच चिडला. मग त्याला एडिटिंग येत होती आणि त्याने एडिटिंगच्या साहाय्याने मग त्याने अश्लील व्हिडिओ बनवण्यास सुरुवात केली. आता तेच अश्लील व्हिडिओ जे होते ते त्याने पहिल्यांदा महिलेला पाठवले. पाठवल्यानंतर त्याने असं सांगितलं की जर मला ती मागणी माझी मागणी तू पूर्ण केली नाहीस तर हे जे व्हिडिओ आहेत सर्व सोशल मीडियावरती जाणार आणि मग तुझी बदनामी होणार, असं तो म्हणू लागला. आणि त्यानंतर त्याने खरोखरच सोशल मीडियावरती अश्लील काही व्हिडिओ जे आहे अपलोड करण्यास सुरुवात केली. मग तो म्हणाला की पन्नास हजार रुपये जर दिले नाही तर संपूर्ण सोशल मीडियावरती तुझे व्हिडिओज आहेत ते व्हायरल करणार. मग महिलेला महिला खूप घाबरली आणि त्यानंतर तिने पोलिसात धाव घेतली आणि पोलिसांना ही सर्व हकीकत सांगितली. पोलीस ठाणे विभागातील हे प्रकरण आहे आणि या विवाहित महिलेने पोलिसांकडे आरोपी युवकाविरोधात एफ आय आर नोंदवलेली आहे. तिने सांगितलं की माझा नवरा मला मारहाण करायचा आणि त्याच्या वागण्याला कंटाळून मग इंस्टाग्रामवर माझी एका मुलाबरोबर मैत्री झाली होती आणि त्यातूनच हा सर्व प्रकार घडलेला आहे. आता लवकरच पोलीस त्या मुलाच्या विरोधात कारवाई करतील आणि मग त्याला जी आहे पुढील शिक्षाही मिळेल असं पोलिसांनी सांगितलेलं आहे. परंतु अनेक दहावीतील मुलं आहेत किंवा दहावीच्या आतील मुलं आहेत ती सोशल मीडियाच्या युगात जगत आहेत. त्याचबरोबर त्यांना इंस्टाग्राम, त्याचबरोबर संगत याचे जे परिणाम आहेत त्यांच्यावर होत आहेत आणि मुलं वेगळ्याच वळणावर जात आहेत. अशीच घटना ही समोर आली होती आणि त्यानंतर त्या महिलेसोबत काय घडलं हे तुम्हाला आता तुम्ही बघितलंच असेल. तर तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटतं, तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. Gunhegari Vasana या चॅनलवर तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. तोपर्यंत काळजी घ्या. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. नमस्कार.